वैज्ञानिक म्हणतात मानवी शरीर जवळजवळ 70% पाण्याने बनलंय. आपल्या पंचमहाभूतात सुद्धा अग्नी, वायू सोबत जल म्हणजेच पाण्याला सुद्धा उच्च असं स्थान दिलं आहे. पण हे जीवन असणारं पाणी जर माणसाच्या नाशाचं कारण बनलं तर काय होईल? मी असं म्हणते कारण उत्तराखंड, राजस्थान, ऋषिकेश, कर्नाटका सगळीकडे सध्या भयंकर असं पाणी भरलंय. पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. लोकांना घरातून बाहेर निघणं सुद्धा अवघड होत चाललंय. राज्यातील काही ठिकाणी तर शाळा सुद्धा बंद ठेवण्यात आल्या आहेत. 4 दिवसांपूर्वी अशाच बातम्या Assam बद्दल सुद्धा येत होत्या. Assam मधले 14 जिल्हे आणि 698 गावात जवळजवळ पाण्यात विलीन झाली होती असं दृश्य आपल्याला दिसत होतं. पण Assam मध्ये प्रत्येक वर्षी भयंकर असा पूर येतो आणि यामुळे मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी होते. आणि सतत येणाऱ्या पुरामुळे Assam राज्य बुडत तर नाहीये ना अशी भीती Assam मधल्या लोकांना आहे. आता नक्की Assam मध्ये सतत पाणी भरण्याची कारण काय आणि Assam बुडत चालला आहे असं कोणत्या निष्कर्षावरून वाटत आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Assam मध्ये Brahmaputraला दरवर्षी प्रचंड असा पूर येतो आणि यात अनेक लोकांची हानी होते. मात्र याची अशी काही कारणं आहेत जी आज आपण जाणून घेणार आहोत. Brahmaputraला दरवर्षी पूर येतो आणि बरेच महापूर सुद्धा आले आहेत. स्वातंत्र्य काळानंतर 2004 मध्ये आलेला Assam मधला पूर प्रचंड असा महापूर होता. उत्तरेला हिमालय, दक्षिणेला मेघालयच्या असणाऱ्या पर्वतरांगा यामुळे Assam एकदम मधोमध येतं आणि डोंगर व पर्वतावरच्या नद्या वाहत Assam राज्य असणाऱ्या सपाट भागात येतात. Assam हा सपाट प्रदेश आहे आणि यामुळे तिथे सगळं पाणी पसरलं जातं आणि त्यामुळेच महापूर येतो. पण याचं आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच माहित आहे, भारतातील सर्वात जास्त पाऊस हा चेरापुंजीमध्ये पडतो आणि चेरापुंजी मेघालयमध्ये आहे. त्यामुळे अतिवृष्टी हे सुद्धा Assam मध्ये महापूर येण्याचं एक महत्वाचं कारण आहे. आणि या पुराच्या परिस्थितीमुळेच Assam मधील 41% पिकांना दरवर्षी फटका बसतो आणि जवळजवळ 200 कोटींचं नुकसान होतं. Brahmaputraची भौगोलिक स्थिती ही सुद्धा सतत येणाऱ्या पुरासाठी कारणीभूत ठरते. चीन मधल्या मानस सरोवरातून उगम पावणारी ही नदी Assamच्या सपाट प्रदेशात एवढ्या वरून पूर्ण प्रवाहासोबत येते आणि यामुळेच Brahmaputraच्या पुराला सुरुवात होते. यासोबत भूटान, नागालँड मधून उगम पावणाऱ्या Brahmaputraच्या उपनद्या सुद्धा यामध्ये असल्याने पाण्याचा प्रवाह विशाल रूप धारण करतो. Brahmaputraची उपनदी असलेली तिस्ता ही नदी सुद्धा पूर्वी गंगेची उपनदी होती. मात्र 1997 मध्ये आलेला पूर एवढा महाभयंकर होता की तिस्ता नदीचा प्रवाह आणि पात्र असं काही बदललं आणि ती Brahmaputraची उपनदी बनली. Brahmaputraसोबत आणखी 11 नद्या जवळजवळ प्रत्येक वर्षी डेंजर लेवल क्रॉस करून पुराला कारणीभूत ठरतात आणि याचमुळे नदीच्या पात्रात प्रचंड प्रमाणात वाढ प्रत्येक वर्षी होते. कारण प्रत्येक वर्षी रिव्हर बँक इरोजन म्हणजेच नदीकाठची झीज मोठ्या प्रमाणात होते. Assamच्या काही भागात Brahmaputra नदीची रुंदी चक्क 15 किलोमीटर इतकी झाली आहे. 1950 पासून Brahmaputra आणि तिच्या उपनद्यांनी Assamचा 4.27 लाख हेक्टर इतकी जागा व्यापली आहे.
पण ही एवढीच कारणं पुरेशी आहेत का आसामची आजची परिस्थिती होण्यामागे? मानवाला निसर्गाने काही गोष्टी आयुष्य सुखकर करण्यासाठी दिल्या आहेत, मात्र आजकाल नैसर्गिक गोष्टींसोबत चाललेला खेळ हा इतका भयानक आहे ना की यामुळे नैसर्गिक आपत्ती हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. मोठे उद्योग हे जवळजवळ निसर्गाच्या महत्वाच्या गोष्टींच्या थडग्यावर उभे राहिले आहेत. वाढती लोकसंख्या हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आणि भयंकर कारण आहे. भौगोलिक आणि नैसर्गिक कारणांसोबत मानवनिर्मित कारणं ही सुद्धा अशी बरीच महत्वाची कारणं आहेत ज्यामुळे आसामची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. नदी काठांचे अतिक्रमण, आर्द्र प्रदेशांचा नाश, जंगलतोड, अनियोजित शहरीकरण, डोंगराळ भागांचा नाश अशी अनेक मानवनिर्मित कारणे सुद्धा आज आसामच्या बिकट परिस्थितीसाठी तेवढीच किंवा जास्त कारणीभूत आहे. आणि याचमुळे मानवनिर्मित कारणे, नैसर्गिक आणि भौगोलिक कारणांमुळे Assam बुडत तर जाणार नाही ना, अशी चिंता सर्वत्र व्यक्त केली जात आहे. नव्यानं केलेली बांधकामं, वाढत जाणारी शहरं आणि धरणांमुळे पाण्याला वाहून जायला जागा मिळत नाही. पूर येणाऱ्या भागात पूर्वीपेक्षा प्रचंड अशी लोकसंख्या सध्या वाढली आहे आणि यामुळे मृत्यूचे प्रमाण सुद्धा वाढले. पण आता आपण येणारी परिस्थिती अशीच उघड्या डोळ्यांनी पाहत राहायची किंवा त्याच्यावरती काही उपाययोजना सुद्धा करायच्या आहेत? तर महापूर नियंत्रणात राहून नुकसान कमी व्हावं यासाठी सरकारने देखील बरेच प्लॅन आखले होते. त्यातलाच एक म्हणजे नदीचं पात्र पसरट तर आहेच, पण ते आणखीन खोल करायचं, म्हणजे पाणी आतल्या बाजूला जास्त प्रमाणात राहून पुराची शक्यता कमी होईल. तसेच नदीवर आणखी धरण बांधण्याचा प्लॅन सुद्धा केला होता, म्हणजे पाणी इथे साठून राहील आणि इकडे तिकडे पसरणार नाही. पण अनेक कारणांमुळे या उपाययोजना अद्याप प्रत्यक्षात आणल्या गेल्या नाहीयेत. पण जेवढा वेळ यावर काही उपाययोजना होत नाहीत, त्या रखडून राहतील, तेवढे जास्त नुकसान Assam राज्याला पाहायला मिळू शकतं. आपलाच एक हिस्सा असलेल्या पण सतत दुर्लक्षित होत असणाऱ्या आसामच्या समस्येबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला कोणत्या उपाययोजना Assam मधल्या परिस्थितीसाठी योग्य वाटतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.